नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. अखेर या 16 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे आणि ती आनंदाची बातमी म्हणजे खरीप हंगाम 2022चा उर्वरित 75% पिक विमा 16 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ते 16 जिल्हे कोणते आहेत, याचबरोबर त्या जिल्ह्यातील 25% अग्रिमच्या अधिसूचनेनुसार पिक विमा गेल्या वर्षी मिळालेला होता, परंतु उर्वरित 75% पिक विमा कोणत्या जिल्ह्यामध्ये मिळणार, हेक्टरी किती रुपये मिळणार व कोणत्या महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये मिळणार, याचबरोबर कोणत्या दिवशी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार, याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम हे अपडेट आहे धाराशिव जिल्ह्यातील आणि धाराशिव जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून गेल्या वर्षी जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी काढली, त्यामुळे खरीप हंगाम 2022चा उर्वरित 75% पीक विम्याचा मार्ग मोकळा झालेला होता, परंतु अद्यापर्यंत या विमा कंपनीच्या माध्यमातून धाराशिव जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप करण्यात आलेलं नव्हतं. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2022चा उर्वरित 75% पीक विमा 284 कोटी रुपये हा जमा केला जाणार आहे. कोणत्या महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार हे महसूल मंडळाने अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील पहिला तालुका धाराशिव आणि धाराशिव तालुक्यातील धाराशिव शहर, धाराशिव ग्रामीण, आंबेजवळगे, बेंबळी, करंजखेड, कोरोगाव, पाडोळी, तेर, ढोकी, येडशी व जागजी या महसूल मंडळामध्ये उर्वरित 75% पीक विमा सोयाबीन व कापूस या पिकासाठी प्रति हेक्टर 18,000 रुपये मिळण्याची शक्यता आहे. आणि हा जो पीक विमा आहे गेल्या वर्षीचा खरीप हंगाम 2022चा उर्वरित 75% पीक विमा आहे. याचबरोबर तुळजापूर तालुक्यातील तुळजापूर, सलगरादी, सावरगाव, मंगरुळ, आर्णी बुद्रुक, इटफळ व तामलवाडी या महसूल मंडळामध्ये उर्वरित 75% पीक विमा गेल्या वर्षीचा मिळणार आहे. याचबरोबर उमरगा तालुक्यातील उमरगा, डाळिंब, बलसूर, मुळज, बेडगा, मुरुम व लोहारा या महसूल मंडळामध्ये उर्वरित 75% पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सोयाबीन व कापूस या दोन पिकासाठी मिळणार आहे. याचबरोबर लोहारा तालुक्यातील लोहारा, माकणी, जेवळी व धानुरी या महसूल मंडळामध्ये उर्वरित 75% पीक विमा मिळणार आहे. याचबरोबर कळंब तालुक्यातील येरमाळा, मस्साख, शिरढोण व नायगाव या महसूल मंडळामध्ये उर्वरित 75% पीक विमा सोयाबीन व कापूस या दोन पिकासाठी मिळणार आहे. आणि हा जो पीक विमा आहे उर्वरित 75% गेल्या वर्षीचा पीक विमा आहे. परंडा तालुक्यातील परंडा, आनाळा, शेरगाव व सोनारी या महसूल मंडळामध्ये गेल्या वर्षीचा उर्वरित 75% पीक विमा सोयाबीन व कापूस या दोन पिकासाठी प्रति हेक्टर 18,000 रुपये मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. एकंदरीत मित्रांनो, या धाराशिव जिल्ह्याच्या व्यतिरिक्त म्हणजे या धाराशिव जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2022 करिता AIC म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून काम पाहिलं होतं आणि भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून गेल्या वर्षीचा 75% पीक विमा वाटप करण्यात आलेला नव्हता. त्यामुळे न्यायालयामध्ये शेतकऱ्यांच्या माध्यमातून दाद मागण्यात आलेली होती. जिल्हा कृषी सहाय्यक असतील किंवा जिल्हा तक्रार निवारण समिती किंवा राज्य तक्रार निवारण समिती या निवारण समितींच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल लावला आणि या म्हणजे भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून जे काही गेल्या वर्षी पीक विमा वाटप राहिलेला होता ते 284 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला असून आता याच महिन्यामध्ये म्हणजे जानेवारी महिन्याच्या अखेरपर्यंत याच महिन्यामध्ये खरीप हंगाम 2022 चा उर्वरित 75% पीक विमा या महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये प्राप्त होणार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त गेल्या वर्षीची खरीप हंगाम 2022 करिता EIC म्हणजे भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून 2022 मध्ये 16 जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2022 काम पाहण्यात आलेलं होतं. आणि या 16 जिल्ह्याच्या व्यतिरिक्त या 16 जिल्ह्यामध्ये ज्या ज्या जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा वाटप तर झालेलाच आहे, परंतु उर्वरित 75% पीक विमा ज्या ज्या जिल्ह्यामध्ये मंजूर आहे त्या सुद्धा जिल्ह्यामध्ये EIC म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून हे वाटप या जानेवारी महिन्यामध्ये केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त ज्या ज्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून 25% अग्रिमच्या अधिसूचनेनुसार या वर्षीचा पीक विमा बाकी आहे ते सुद्धा पीक विमा मिळणार आहे. याचबरोबर गेल्या वर्षीचा पीक विमा ज्या ज्या जिल्ह्यामध्ये 75% पीक विमा मिळालेला नव्हता त्याही जिल्ह्यामध्ये 75% पीक विमा मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. परंतु मित्रांनो, हे अपडेट होतं धाराशिव जिल्ह्यातील आणि धाराशिव जिल्ह्यातील हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत ही महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.